नमस्कार विद्यार्थी मित्र हो, maths classroom मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी D J Wagh, Shri Vasantrao Jaywantrao Deshmukh highschool, Kolhapur. आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिपसाठी गणित या विषयाअंतर्गत पायथागोरसचा सिद्धांत यावरील काही उदाहरणे पाहणार आहोत. So let's get started. Okay students, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पायथागोरसचा सिद्धांत आणि त्यावर आधारित असणारी काही बेसिक एक्झाम्पल्स आहेत ते अभ्यास केले आहेत. त्याचवेळी आपण पायथागोरसची त्रिकुटं कोणकोणती होती त्याचा अभ्यास केलेला आहे, ते पुन्हा एकदा रिकॉल करूया. तीन चार पाच हे पायथागोरसचं मूलभूत त्रिकूट झालं. याच्या पटीत असणाऱ्या सगळ्या संख्या ज्या असतात ती सुद्धा पायथागोरसची त्रिकुटं होतात. जसं की तीनची दुप्पट सहा, चारची दुप्पट आठ, पाचची दुप्पट दहा, म्हणून सहा आठ दहा ही पायथागोरसची त्रिकुटं झाली. त्याच पद्धतीने ह्या तीनचा पाडा म्हणा, हा चारचा पाडा असेल तर ही पायथागोरसची त्रिकुटं बनतात. म्हणजे जर काटकोन करणारी बाजू सत्तावीस आणि छत्तीस असेल तर कर्ण त्याचा पंचेचाळीस असायला हवा. याच पद्धतीने ज्या विषम संख्या असतात तीन पाच सात नऊ अकरा तेरा त्यांच्या वर्गांचा जर विचार केला, जसं की तीनचा वर्ग नऊ येतो, तो नऊ म्हणजे चार अधिक पाच, पाचचा वर्ग पंचवीस येतो म्हणजेच बारा अधिक तेरा, सातचा वर्ग एकोणपन्नास येतो म्हणजे चोवीस अधिक पंचवीस. या पद्धतीने ही सुद्धा त्रिकुटं बनतात. याशिवाय काही महत्वाची जी त्रिकुट इथं दिलेली आहेत ती तुमची पाठ असायला हवी, जेणेकरून तुम्हाला पायथागोरसवर आधारित असणारी जी काही उदाहरणं आहेत ती पटपट सुटू शकतील. आता यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये न घेतलेली थोडी महत्वाची उदाहरणं पाहूया. फर्स्ट क्वेश्चन कसा आहे पहा. त्रिकोण एबीसी मध्ये माप कोन एबीसी नव्वद अंश. या एबीसी त्रिकोणामध्ये बी हा काटकोन सांगितलेला आहे, बीएम हा परपेंडिक्युलर सांगितलेला आहे एसी ला, बीएम हा शिरोलंब आहे जो कर्ण एसी वर आहे या हायपोटेनियस वर आहे. याशिवाय एबी आणि बीसी ची जी लांबी दिलेली आहे जी आपल्याला आकृतीमध्ये दिसते, याच्या आधारे आपल्याला बीएम ची लेंथ म्हणजे हा बीएम रेषाखंड किती लांबीचा असेल ते विचारलेलं आहे. तुम्ही जर ही आकृती निरीक्षण केली की लक्षात येईल की हा जो संपूर्ण त्रिकोण एबीसी आहे ज्यामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू अनुक्रमे अठरा आणि चोवीस आहेत. मग अठरा आणि चोवीस आहे म्हणजे तिथं आपल्याला त्रिकूट आठवायला पाहिजे. अठरा चोवीस तीस हे पायथागोरसचं त्रिकूट आहे, कारण साई त्रिक अठरा होतं, साई चौक चोवीस होतं, याचा अर्थ साई पंचे तीस होणार, कारण तीन चार पाच हे बेसिक त्रिकूट असतं. म्हणून आपण म्हणू शकतो की एसी ची किंमत जी असेल ती तीस एकक असेल. परंतु आपल्याला एसी शोधायचं नाही, आपल्याला शोधायचं आहे बीएम. पुन्हा एकदा जर आकृती बारकाव्याने पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की जर बीसी हा पाया असेल तर एबी ही त्याची उंची होते आणि एसी हा जर पाया घेतला तर बीएम ही उंची होते, म्हणजे ही उंची आम्हाला विचारलेली आहे. मग जेव्हा पाया उंचीचा संबंध येतो तेव्हा आपण यापूर्वी असं एक सूत्र शिकलोय, त्रिकोणाचा पाया ज्याला आपण बेस म्हणतो आणि उंची म्हणजे हाईट म्हणतो, पाया उंचीची निमपट जर घेतली तर त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ मिळतं.
म्हणजे या त्रिकोणाचं क्षेत्रफळ पाया चोवीस आणि उंची अठरा घेतल्यामुळे जे मिळणार आहे तेच क्षेत्रफळ पाया तीस आणि उंची इथं समजा माहित नसेल तर एच घेतल्यामुळे येणार आहे. त्यामुळे हेच सूत्र मी जरा दोनदा वापरतो, म्हणजे एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, फक्त दोन वेळा एवढ्यासाठी वापरलं. ज्यावेळी मी पाया चोवीस घेतोय त्यावेळी उंची ही अठरा घेतो आणि ज्यावेळी मी पाया तीस घेतोय त्यावेळी उंची मी शोधतोय म्हणजेच एच लिहितोय. म्हणजेच हे आपल्याला जर एच शोधायचं असेल तर आपण काय करूया, त्या एक छेद दोन ला एक छेद दोन कॅन्सल करूया. म्हणजे आता हा एच शोधण्यासाठी तीस गुणिले आहे, तो डावीकडे आला तर भागिले होईल, म्हणजेच चोवीस गुणिले अठरा भागिले तीस बरोबर आम्हाला उंची मिळेल साई त्रिक अठरा, साई पंचे तीस. आता आपल्याला पाच न पूर्ण भाग जात नाही, अशा वेळी एक काम करायचं, चोवीस ची तिप्पट करूया, म्हणजे चार त्रिकम बारा, हातच्याला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात, चोवीस त्रिक बहात्तर छेद पाच, बहात्तर छेद पाच आहे. याचाच अर्थ बहात्तरची आपण दुप्पट करू, छेद जर शक्यतो दहा शंभर याच्या पटीत करता आला तर करायचा. पाचची दुप्पट दहा म्हणजेच बहात्तरची दुप्पट आपल्याला एकशे चव्वेचाळीस सांगता येईल. मग एकशे चव्वेचाळीसला चार दहा न भाग लावायचा म्हणजे चौदा पॉईंट चार, म्हणजे उंची चौदा पॉईंट चार असेल, जो पर्याय क्रमांक चार असेल. जर तुम्हाला ही पायरी लक्षात आली नसेल तर आपण असं म्हणू शकतो, पाया चोवीस आणि उंची अठरा असताना सुरुवातीला आपण क्षेत्रफळ काढून घ्यायचं, म्हणजेच एक छेद दोन पाया उंची, आणि हे जे क्षेत्रफळ आहे ते नंतर हा पाया आणि ही उंची घेऊन पुन्हा करा, म्हणजे हे सेपरेट केल्यासारखं होईल. अतिशय साधा उदाहरण लक्षात येतं का पहा. काटकोन करणाऱ्या बाजू आम्हाला अठरा चोवीस दिल्या, त्याच्या आधारे आम्ही कर्णाची लांबी तीस शोधली. नेहमी लक्षात ठेवायचं अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये की या दोन बाजूंचा गुणाकार म्हणजे या दोन दोघांचा गुणाकार येतो, म्हणजे एबी आणि बीसी चा जो गुणाकार आला, जसं इथं आपण चोवीस अठरा घेतला, तोच गुणाकार हा तीस आणि एच चा येतो. हा शॉर्टकट जरी तुम्ही लक्षात ठेवला तरी सुद्धा तुम्हाला ही उंची मिळू शकते. नेक्स्ट क्वेश्चन काय पहा, एका काटकोन त्रिकोणात काटकोन करणाऱ्या बाजू पाच सेमी व बारा सेमी आहेत, तर त्या त्रिकोणाच्या परिवर्तुळाची त्रिज्या किती? तुम्हाला लक्षात यावं म्हणून मी इथं आकृती काढलेली आहे. परिवर्तुळ म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही शिरोबिंदूमधून जाणारं जे वर्तुळ असतं त्याला आपण परिवर्तुळ असं म्हणतो. काटकोन त्रिकोणाचं ज्यावेळी आपण परिवर्तुळ काढतो त्यावेळी त्या वर्तुळाचा जो केंद्रबिंदू असतो तो कर्णाच्या मध्यावर येतो. हा गुणधर्म माहित असणं खूप महत्वाचं आहे. इथं आम्हाला या काटकोन त्रिकोणाच्या बाजू सांगितलेल्या आहेत, त्या पाच आणि बारा आहेत, म्हणजे ही बाजू जर पाच असेल तर ही बाजू बारा आहे, म्हणजेच पुन्हा पायथागोरसचं त्रिकोण आलं पाच बारा तेरा, म्हणजे या बाजू पाच बारा असतील तर कर्ण तेरा असेल. म्हणजे समजा हा त्रिकोण एबीसी असेल तर यामध्ये जो कर्ण एसी आहे तो तेरा सेंटीमीटर होईल, म्हणजे त्याचा डायमीटर ज्याला आपण व्यास म्हणतो तो तेरा सेमीचा झाला, कारण केंद्र म्हणजेच ओ आहे, काटकोन त्रिकोणाचा कर्ण म्हणजेच त्या वर्तुळाचा व्यास झाला. मग आम्हाला विचारलेले की या वर्तुळाची म्हणजे या परिवर्तुळाची त्रिज्या किती असेल, त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते, म्हणजे साडेसहा सेमी असेल असं आपण म्हणू शकतो, जो पर्याय क्रमांक एक आहे.
नेक्स्ट क्वेश्चन काय पहा, एका समभुज चौकोनाचा एक कर्ण सहा सेमी व दुसरा कर्ण आठ सेमी असल्यास त्या चौकोनाची परिमिती किती? समभुज चौकोन ज्याच्या सर्व बाजू सारख्या असतात असा समभुज चौकोन, मी इथं ऑलरेडी एक समभुज चौकोन ड्रॉ करून घेतलेला आहे, ज्याचा एक कर्ण सहा सेमी आणि दुसरा कर्ण आठ सेमी. चौकोनाचे मूलभूत जे चार प्रकार येतात, समांतरभुज चौकोन, समभुज चौकोन, आयत, चौरस, त्या सर्वांचे कर्ण एकमेकांना दुभागतात. मात्र चौरस आणि समभुज चौकोन यांचे कर्ण दुभागतात, शिवाय ते काटकोनात दुभागतात. हा गुणधर्म माहित असणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे हा जो चौकोन एबीसीडी जर समभुज चौकोन असेल तर याचा हा जो कर्ण एसी आणि बीडी आहे ते एकमेकांना ओ या बिंदूत काटकोनात दुभागतात. म्हणजे जेवढा एओ तेवढा ओसी असेल, जेवढा बीओ तेवढा डीओ असेल. एक कर्ण सहा सेमीचा आहे. आता इथं छोटा कर्ण एसी सहा सेमीचा आहे, म्हणजे तो दुभागल्यानंतर तीन तीन सेमीचे दोन तुकडे होणार. आणि दुसरा कर्ण आठ सेमीचा आहे, म्हणजे चार चार सेमीचे दोन तुकडे होणार आहे. मग आम्हाला असं विचारलेलं आहे की या चौकोनाची परिमिती किती. जर या चौकोनाची बाजू माहित असेल तर चारी बाजू एकसारखे असतात, म्हणजे आम्ही परिमिती शोधू शकतो. इथं तुम्हाला चारी ठिकाणी काटकोन त्रिकोण तयार झालेली दिसते. तुम्ही कोणताही एक काटकोन त्रिकोण पहा. समजा हा काटकोन त्रिकोण एओबी पाहिला तर यामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू तीन आणि चार आहेत, याचाच अर्थ त्याचा कर्ण पाच आला. म्हणजे पायथागोरसच्या सिद्धांतानुसार हा कर्ण पाच झाला, म्हणजे त्या चौकोनाची बाजू पाच झाली, म्हणजे प्रत्येक बाजू ही पाच पाच सेमीची असेल. मग बाजू जर पाच सेमी असेल तर आम्हाला विचारलेलं आहे की या चौकोनाची परिमिती किती असेल. याचाच अर्थ या चौकोनाची परिमिती म्हणजे बाजूची चौपट, म्हणजे चार गुणिले पाच म्हणजे चार पंचे वीस, वीस सेमी ही या चौकोनाची परिमिती असेल, जो पर्याय क्रमांक दोन आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय पहा, एका बागेतील शिडी व घसरगुंडीचे वरचे टोक जमिनीपासून बारा मीटर अंतरावर आहे. शिडीची लांबी तेरा मीटर व घसरगुंडीची लांबी पंधरा मीटर असल्यास शिडीच्या खालच्या टोकापासून घसरगुंडीच्या खालच्या टोकापर्यंतचे अंतर किती? मी इथं थोडीशी ही इथं शिडी आणि घसरगुंडी दाखवलेली आहे. आम्हाला सुरुवातीचं वाक्य असं सांगितलंय, शिडी व घसरगुंडीचं वरचं टोक, ही शिडीचं खालचं टोक, हे शिडीचं वरचं टोक, त्याच पद्धतीने हे घसरगुंडीचं खालचं टोक आणि हे वरचं टोक, म्हणजे शिडी आणि घसरगुंडीचं वरचं हे टोक. हे जे टोक आहे ते जमिनीपासून बारा मीटर अंतरावर आहे, म्हणजे हे उभं जे अंतर आहे त्याला आपण बारा मीटर आहे असं म्हणू शकतो. म्हणजे ही बाजू बारा मीटर झाली. याशिवाय शिडीची लांबी आम्हाला सांगितलेली आहे तेरा मीटर आहे आणि घसरगुंडीची लांबी ही पंधरा मीटर आहे. पुढे आम्हाला प्रश्न असा विचारला आहे, शिडीच्या खालच्या टोकापासून म्हणजे हे शिडीचं खालचं टोक घसरगुंडीच्या खालच्या टोकापर्यंतचं अंतर किती, म्हणजे हे संपूर्ण अंतर विचारलेलं आहे. समजा इथं आपण नावं दिली, हा ए बी सी इकडं आणि हा ए बी डी म्हटलं तर आपल्याला बिंदू सी पासून बिंदू डी पर्यंतचं अंतर विचारलं. आता हे जे अंतर आहे साहजिकच आहे इथं लंब असणार आहे, म्हणजे इथं आपल्याला पायथागोरसची पुन्हा त्रिकुट वापरायची आहे.
फक्त आपण डावीकडचा त्रिकोणाचा जर विचार केला म्हणजेच त्रिकोण ए बी सी या काटकोन त्रिकोणाचा विचार केला तर कर्ण तेरा आहे, एक बाजू बारा आहे, म्हणजेच पाच बारा तेरा हे लक्षात यायला हवं. म्हणजेच आपण म्हणू शकतो पाच बारा तेरा हे पायथागोरसचं त्रिकूट आहे, म्हणजेच पाच सेमी ही बाजू बीसी झाली, बीसी पाच सेमी असं म्हणतो. याशिवाय आपल्याला मग दुसरं जे त्रिकूट वापरायला पाहिजे त्यासाठी दुसरा त्रिकोण पाहूया. हा त्रिकोण जर एबीडी पाहिला तर त्यामध्ये एक बाजू बारा आहे, दुसरी बाजू पंधरा आहे, म्हणजेच नऊ बारा पंधरा. बऱ्याच वेळेला आपल्याला ही त्रिकूट आठवत नाही की मग बारा ही छोटी बाजू आहे का इथली नऊ ही छोटी बाजू आहे. अशा वेळी एक गोष्ट लक्षात येत नसेल तर आपण एक काम करा, या बारा आणि पंधरा मध्ये जेवढं शक्य आहे तेवढं कॉमन घेऊया. समजा तीन कॉमन घेतलं तर तीन चौक बारा, तीन पाची पंधरा, म्हणजे म्हणू शकतो तीन चारची तिप्पट पाचची तिप्पट म्हणजे राहिली तीनची तिप्पट, म्हणजे तीन चार पाच हे बेसिक त्रिकूट झालं. प्रत्येकाची जर आपण तिप्पट केली तर तीन त्रिक नऊ, चार त्रिकम बारा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे नऊ बारा पंधरा हे त्रिकूट आहे. याचाच अर्थ बीडी ची किंमत नऊ असेल. म्हणजे पायथागोरसच्या त्रिकुटाच्या आधारे बीसी पाच शोधला, बीडी नऊ शोधला. म्हणजे जर आम्हाला संपूर्ण सीडी शोधायचं असेल तर हा जो सीबी आहे त्यामध्ये बीडी मिळवायला हवा. म्हणजे सीबी सुरुवातीला पाच मिळाला, बीडी नऊ मिळाला, नऊ अधिक पाच चौदा, म्हणजे ह्या दोन टोकामधलं जे अंतर आहे ते चौदा मीटर असेल असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच आपला जो पर्याय क्रमांक आहे तो तीन असेल. याच पद्धतीने पुढचा प्रश्न काय पहा, सोबतच्या आकृतीत पी क्यू बरोबर अठरा सेमी, हा पी क्यू आपल्याला अठरा दिलेला आहे. पी क्यू बरोबर क्यू आर, जेवढा पी क्यू आहे तेवढाच हा क्यू आर म्हणजे ही उभी बाजू ही सुद्धा अठरा एकक आहे, सेंटीमीटर आहे. आर एस सहा सेंटीमीटर आहे, हा छोटा रेषाखंड सहा सेमीचा दिलेला आहे. आणि लांबी पी एस किती असेल, म्हणजे ही तिरकी रेषा जी आहे ही किती आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. आणि उदाहरण सोडवण्यासाठी योग्य ती रचना करा हे आपल्या सोयीसाठी सांगितलेलं आहे. नेहमी लक्षात घ्या, असे जर दोन काटकोन त्रिकोण एकमेकांना छेदणारे म्हणजे इथे विरुद्ध कोन होणारे या पद्धतीने आले की आपण इथं आयत एक तयार करून घ्यायचं. तो आयत कसाही करा. समजा मी हा पी क्यू आहे असा पुढे वाढवला आणि हाच पुन्हा इथं घेतला, म्हणजे हा जो आता आयत झाला तो या पद्धतीने झाला. म्हणजे हा एक काटकोन त्रिकोण बघू शकतो, किंवा हा तुमच्या सोयीचा नसेल तर आपण एक काम करूया, इथून असा हा लंब घेतो आणि पुन्हा इथून हा असा काटकोन घेतो. म्हणजे आम्ही इथं पाहत असताना काय पाहिलं पहा, या एस आर ही बाजू इकडे या पद्धतीने वाढवली आणि इथून वाढवली. म्हणजे असं केल्यामुळे काय होईल पहा, हा संपूर्ण आमचा आयत मिळेल. आयत कोणता, समजा हा P Q R S T हा बिंदू टी असेल तर आम्ही म्हणू शकतो की हा पी क्यू आर टी हा आयत बनेल, कारण इथं काटकोन आहे, इथं काटकोन आहे, इथं काटकोन आहे, म्हणजे हा आयत बनला. मग आयत बनल्याचा फायदा काय होईल, जर पी क्यू अठरा असेल तर साहजिकच आहे टी आर सुद्धा अठरा असणार आहे.
परंतु त्यांनी प्रश्नामध्ये असं सांगितलंय की पी क्यू आणि क्यू आर सेम आहे. क्यू आर म्हणजेच इथली ही जी उभी, थोडक्यात ही आयताची आपण रुंदी म्हणू, पण म्हणजेच हा चौरस झाला तयार, कारण पी क्यू आणि क्यू टी क्यू आर एक सारखा आहे, म्हणजे पी क्यू अठरा आहे म्हणजे क्यू आर सुद्धा अठरा असेल, म्हणजे पी टी सुद्धा अठरा असेल. म्हणजे इथं आपल्याला पी टी आणि हे या सगळ्या बाजू या अठरा मिळाल्या. आता ही बाजू आम्हाला सहा दिलेली आहे. आता विचारलेली आहे की म्हणजे बाजू पी एस, म्हणजे आता फक्त त्रिकोण हा पी टी एस बघूया. लक्षात येण्यासाठी थोडंसं मी तो काटकोन त्रिकोण साईडला घेतोय. पहा, आपण फक्त एवढाच त्रिकोण पाहायचा, ज्यामध्ये ही उंची अठरा सेमी आहे, पाया हा अठरा अधिक सहा म्हणजेच हे चोवीस सेमी, म्हणजे अठरा चोवीस किती, आपण ते पायथागोरसचं त्रिकूट शोधायचं. पुन्हा लक्षात येत नसेल तर आपण म्हणू शकतो अठरा म्हणजे साई त्रिक अठरा, चोवीस म्हणजे साई चौक चोवीस, म्हणजे तीन चार पाच म्हणजे सहा पट झालेली आहे, म्हणजे कर्ण हा साई पंचे तीस असायला पाहिजे असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच हा जो कर्ण पी एस आहे, जो काटकोन त्रिकोण पी टी एस मध्ये होतो, तो तीस सेमीचा असेल, जो पर्याय क्रमांक आम्हाला दोन दिलेला आहे. अतिशय साध्या पद्धतीने आपण करू शकतो. काय केलं पहा, सुरुवातीला इथे एक आयत तयार केला, त्यामुळे ही बाजू अठरा असेल तर ही सुद्धा अठरा मिळाली. पण या उदाहरणाच्या बाबतीत ही अठरा आणि ही उभी सुद्धा अठरा बाजू सांगितल्या, म्हणजेच हा चौरस झाला, म्हणजेच क्यू आर अठरा असेल तर पी टी सुद्धा अठरा आलं. आता हा जो टी एस ही जी बाजू आहे संपूर्ण काटकोन त्रिकोणाची, त्यामध्ये टी आर अठरा आहे आणि आर एस सहा आहे, म्हणजेच या दोघांची बेरीज आपण चोवीस घेतली. आणि उंची आम्हाला इथं अठरा माहीतच आहे, मग काटकोन त्रिकोणामध्ये पाया माहीत झाला, उंची माहीत झाली, म्हणजे पायथागोरसच्या त्रिकुटाच्या आधारे आपण कर्ण शोधला जो तीस सेमी मिळाला. नेक्स्ट क्वेश्चन कसा आहे पहा. आदेश आपल्या घराच्या उत्तरेकडे दोनशे मीटर चालत गेला, नंतर काटकोनात पश्चिमेकडे वळून एकशे पन्नास मीटर अंतर चालत गेला, पुन्हा काटकोनात वळून उत्तरेकडे तीनशे मीटर चालत गेला, थोड्या वेळाने पुन्हा काटकोनात वळून पश्चिमेकडे एकशे पन्नास मीटर जाऊन डावीकडे काटकोनात वळला व शंभर मीटर दक्षिणेकडे आला. तर तो आता त्याच्या घरापासून सरळ कमीत कमी किती मीटर अंतरावर असेल? म्हणजे यापूर्वीचं जे उदाहरण आहे त्याच पद्धतीचा हा प्रश्न आहे, फक्त आम्हाला इथं आकृती दिलेली नाही, ती आपल्याला काढता आली पाहिजे. त्यासाठी आम्हाला या पद्धतीने दिशा माहीत असणं मग गरजेचं आहे. आपण भूगोलाच्या पुस्तकामध्ये हे सूची पाहतो किंवा इथं दिशा दाखवत असताना उत्तरेला ही तो वरच्या बाजूची जी दिशा असते ती उत्तर असते, इथं आपण दक्षिण म्हणतो, उजवीकडे पूर्व असते आणि डावीकडे इथं आपण पश्चिम म्हणतो. सुरुवात जी केलेली आहे ती तो उत्तरेकडे गेलेला आहे, म्हणजे आपण आता त्या पद्धतीने थोडीशी रचना करूया. उत्तरेकडे दोनशे मीटर गेला म्हणून मी इथं थोडंसं खालून आकृती काढतोय, इथून तो दोनशे मीटर गेलेला आहे, समजा तो उत्तरेकडे दोनशे मीटर गेला. त्यानंतर सांगितलेलं आहे की नंतर काटकोनात वळून पश्-, पश्चिमेकडे वळून एकशे पन्नास मीटर गेला, पश्चिमेकडे म्हणजे डाव्या बाजूला गेला. सुरुवातीला हा जो उत्तरेला गेला तो दोनशे मीटर गेला, त्यानंतर पश्चिमेकडं म्हणजे डावीकडे वळायला हवं, डावीकडे एकशे पन्नास गेला, दोनशे पेक्षा हे अंतर कमी घ्यायचं. थोडीशी जरी रफ काढली तर तुम्ही हे अंतर कमी घ्यायचं. हे समजा इथपर्यंत दीडशे मीटर गेला. त्यानंतर काय सांगितलंय पहा, डावीकडे दीडशे मीटर गेल्यानंतर पुढे असं सांगितलंय पुन्हा काटकोनात वळून उत्तरेकडे तीनशे मीटर चालत गेला. म्हणजे उत्तरेकडे म्हणजे पुन्हा वरती आलं म्हणजे वरच्या बाजूला येणार, म्हणजे पुन्हा इथून वरच्या बाजूला तीनशे मीटर अंतर घ्यायला हवं. हा इथपर्यंत समजा तीनशे मीटर अंतरावर गेला, समजा मी थोडंसं इथं जास्त घेतोय, हे अंतर इथून पुन्हा उत्तरेला तीनशे मीटर झालं. त्याच्या पुढे आम्हाला असं सांगितलेलं आहे थोड्या वेळाने पुन्हा काटकोनात वळून पश्चिमेकडे एकशे पन्नास, पश्चिमेकडे म्हणजे पुन्हा डावीकडे गेलेला आहे तो, पश्चिम म्हणजे डावीकडली आहे, म्हणजे इथून पुन्हा तो एकशे पन्नास मीटर अंतर गेलेला आहे. थोडंसं एकशे पन्नास मीटर अंतर या पद्धतीने सुरुवातीला जेवढं घेतलं होतं तेवढं मी इथं घेतोय. समजा इथून हा पुन्हा एकशे पन्नास मीटर अंतर गेला. त्याच्या पुढे असं सांगितलेलं आहे डावीकडे काटकोनात वळला व शंभर मीटर दक्षिणेकडे आला. इथून दक्षिणेकडे म्हणजे खाली येणार, दक्षिण बाजू खाली असते, तिथं पुन्हा तो शंभर आलेला आहे. समजा तो पुन्हा शंभर आला दक्षिणेकडे, म्हणजे हा नंतर तो डावीकडे शंभर मीटर अंतरावर आलेला आहे. इथपर्यंत लक्षात येते का पहा, सुरुवातीला उत्तरेला दोनशे, डावीकडे म्हणजे पूर्वेला दीडशे, पुन्हा उत्तरेला तीनशे, पुन्हा डावीकडे म्हणजे पुन्हा पूर्वेला एकशे पन्नास आणि शेवटी दक्षिणेकडे शंभर मीटर आलाय. तर फायनली आम्हाला असं विचारलंय तर तो आता त्याच्या घरापासून सरळ किती अंतरावर आहे, म्हणजे आता घरापासूनचं त्याचं अंतर किती, सुरुवात इथं होती आता इथं आहे, म्हणजे आम्हाला हे स्ट्रेट अंतर, हे अंतर किती आहे असं विचारलेलं. आता हे आम्ही रफ काढलेले असते, ऍक्च्युअल मेजरमेंट नसतात, त्यामुळे हे याला छेदून जाईल का काय असं सांगता येत नाही. मात्र आपण इथं करत असताना आयत, काटकोन, त्रिकोण या पद्धतीनं जे काय करता येते ते करायचं. म्हणजे आता थोडंसं काय करतोय पहा, ही उभी जी बाजू आहे ती मी आहे अशी वाढवतोय इकडं, ही उभी बाजू मी इथं वाढवतोय किंवा इथं ही अशी या पद्धतीनं वाढवतोय. तुम्हाला जेवढे जेवढे छोटे छोटे आयत तयार करता येतात तेवढे करा, म्हणजे आपल्याला ही आकृती सोपी जाईल. आम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या की ही जी निळी रेषा आहे हे अंतर शोधायचं आहे, त्यासाठी आपल्याला हा असा काटकोन त्रिकोण बघावा लागेल. त्यासाठी मी तिथं हवं तर नावं देतो, म्हणजे आम्हाला हा काटकोन त्रिकोण फक्त एबीसी पाहायचा आहे, ज्यामध्ये आम्हाला एसी शोधायचा आहे म्हणजे कर्ण शोधायचा आहे, म्हणजे आम्हाला एबी आणि बीसी मिळवावं लागेल, एवढाच आपण विचार करूया. हे सगळे छोटे छोटे आयत होतात, म्हणजे ही बाजू एकशे पन्नास असेल तर ही एकशे पन्नास येते, इथे एकशे पन्नास आहे म्हणजे ही पण एकशे पन्नास आली, हा दोनशे असेल तर हा दोनशे आला, हा संपूर्ण तीनशे आहे म्हणजे इथून इथपर्यंत तीनशे येणार. पहा इथून इथपर्यंत तीनशे असेल तर हे इथून इथपर्यंत तीनशे आलं पैकी हे शंभर कमी करू म्हणजे हे दोनशे राहील. म्हणजे आता आपण फक्त काटकोन त्रिकोण एवढाच काटकोन त्रिकोण पाहूया. पहा मी पुन्हा काटकोन त्रिकोण थोडासा सेपरेट घेतोय.
ज्यामध्ये एक बाजू म्हणजे ए बी बाजू जी दोनशे अधिक दोनशे म्हणजे ही बाजू चारशे होईल आणि दुसरी बाजू म्हणजे बी सी जी एकशे पन्नास अधिक एकशे पन्नास म्हणजे तीनशे होईल. मग तीन चार पाचच्या त्रिकोणानुसार तीनशे चारशे पाचशे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जर पाया तीनशे आणि उंची चारशे असेल तर कर्ण पाचशे असणार, म्हणजे एसी बाजू पाचशे आहे. म्हणजेच मूळचं ठिकाण त्याचं सी होतं, आता तो ए कडे पोहोचलाय, म्हणजे मूळ ठिकाणापासून तो पाचशे मीटर अंतरावर आहे असं आपण म्हणू शकतो, जो पर्याय क्रमांक आपल्याला तीन दिलेला आहे. इथे तुम्ही फक्त आकृती व्यवस्थित काढा आणि त्यानंतर जेवढे छोटे छोटे आपल्याला आयत बनवता येतात तेवढे आयत बनवा आणि फायनली मात्र आपण कोणताही एक काटकोन त्रिकोण जो आपल्याला फोकस करायला पाहिजे. याच्याऐवजी जर तुम्ही इथं वरती जरी या बाजू वाढवल्या असत्या, म्हणजे थोडंसं मी इथं वाढवून कॅन्सल करतोय, पहा ही बाजू इथं अशी वरती वाढवली, पुन्हा ही अशी वाढवली आणि किंवा ही अशी इथं वाढवली आणि इकडं उलटा जरी काटकोन त्रिकोण तुम्ही चेक केला या पद्धतीनं तरी सुद्धा तुम्हाला ते पाचशेच मिळणार आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने जेवढे आयत वाढवता येतात तसे वाढवा आणि काटकोन त्रिकोण पहा, ज्या आधारे तुम्हाला या पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत ते सुटू शकतात. तर या पद्धतीनं पायथागोरसच्या प्रमेयावर आधारित असणारी वेगवेगळी उदाहरणं तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. मात्र त्यासाठी पायथागोरसची जी काही त्रिकूट आहे ती पाठ असणं किती गरजेचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इयत्ता आठवी स्कॉलरशिपच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. Thank you.